हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळं बरे आहे ना? हे बघा, हे घर माझं आहे, स्वतःचं आहे. हे बघू शकता तुम्ही. बघा, आता मी सध्याला भाड्याने दिलेलं आहे. हे छोटंसं घर आहे माझं. वर पत्ता पोटमाळा आहे, सगळं आहे. हे बघा, इथून तिथून आहे आपलं. थांबा दाखवते. हे बघा, आता घराचं काम करायचं आहे जरा. कलर बिलर सग हे झाले, लादी तुटलेले आहे, मोटर बिटर सगळं आहे. हे बघा, बाथरूम बिथरूम हे आहे एकदम. पत्रा आहे वरती. ये देखो, जो भी ऐसा है. और मैं भाड़े को भाड़े पे देती हूँ इधर. कभी मैं आती भी नहीं, भाड़े को मैं तकलीफ देती भी नहीं, क्योंकि वो लोग भी टाइम पे भाड़ा देते तो मुझे कोई तकलीफ नहीं. अभी रूम बनाने का है तो थोड़ा सा ख़राब हो गया, लादी बीदी ज़रा ख़राब हो गई. सोचती बना दो, क्योंकि अपन भी पैसा लेते थे, उनको बनाना देना भी अच्छे चाहिए ना. तो सोचती ये घर बेच दूँ मैं, वो घर, दो घर, ये घर बेचने का सोच रही है एकदम बना के बिना के. देखो, कोई इंटरेस्ट रहेगा तो बता देना. दो दो खिड़की अपने पास. देखो, दो खिड़की बिड़की, पोट मारा है, सब कुछ है अपना. छोटा सा है एकदम. ये बाथरूम के लादी बीदी बहुत टूटा है. बाथरूम बिथरूम है सब कुछ अपने घर में.
हाँ, उधर है.
चला, हे आपलं तुम्हाला दाखवलं घर आहे बघा. पहिले मी या घरामध्ये राहायची, <laughs> नंतर हे घर मी भाड्याने दिलं. आणि मी जेव्हा आतमध्ये पण गेली ना, तर हे लोकांनी टायमाला भाडं बिडं सगळं दिलं. खूप चांगलं आहे, काही टेन्शन काहीच नाही. तर तुम्हाला बाहेरचं लोकेशन दाखवते. हे माझं घर आहे, हे बघू शकता. हे माझी गल्ली आहे आणि हे माझं हे आहे. तो अभी इन लोगों को मैं नहीं निकालूंगी. ये देखो, ये सब है. ये देखो, थोड़ा सा ख़राब हो गया तो मैं सोचती जान दो. ये देखो, ये पूरा साइड का ख़राब हो गया, क्योंकि अभी मेरे सारे घर बनाने का है. क्योंकि अभी वो सोच रही थी मैं बेच बेचने का गले में, क्योंकि देखो गले में बनाएंगे तो है ना, फिर आज ना कल बिल्डिंग में मेरा को फ्लैट मिल जाएगा, इसलिए मैं बेचना भी नहीं चाहती. हे बघा बघा, हे गल्ली पण चांगली मोठी आहे, बघू शकता तुम्ही. बघा, उच्च उच्च आहे आपलं घर. हे देखो,
जिससे आए थे मुलाकात के लिए.
बघा, हे चाळीमध्ये माझं घर आहे. तर हे चाळीचं घर मी अं, म्हणजे बघण्यासाठी आली. खूप वर्ष झाले की मी आलीच नाही घराकडं. आणि मग असं वाटतं की जाऊन दे, घर बनवून बिनवून विकून टाकावं आणि हे कसं घर म्हणून, म्हणजे जे मग राहते घर ते विकायचं आणि हे घर विकायचं आहे. म्हणजे मला मस्तपैकी मोठा फ्लॅट होईन एकदम, वन वन बी एच का फ्लॅट होईन. बरोबर आहे का नाही? कारण इकडं अर्धा जीव, तिकडं अर्धा जीव, तिकडं अर्धा जीव गावाला. मी एकटी बाई म्हणून काय म्हणून करू? ह्याच्यासाठी ना मी घर विकायचं बघते. आता हे घर कुठं आहे कुठं नाही हे तुम्हाला सगळं मी सांगते. आणि आता मी अजून काय मी डिसिजन नाही घेतलं, पण मी चाललं आहे माझा प्लॅन की हे घर आहे माझं आणि तिकडचं घर. तर विचार चालला आहे माझा.
की हे घर विकायचं का नाही विकायचं, कारण हे तर आज नाही उद्या कधी ना कधी तर बिल्डिंग बांधणार, बरोबर आहे का नाही? पण आता माझा असा प्लॅन होता की हिकुलचं घर म्हणजे हे चाळीतलं घर आणि बिल्डिंगमधलं घर, हे दोन्ही घर विकून चांगलं एक मोठं घेते एकदम. ठीक आहे, तर चला भावानो, रोड टचिंगला हे पण घर आहे आपलं, हो का, इथं मार्केट आहे. ठीक आहे, चला आता हे घर बनवूया आपण. पुन्हा आता मिस्त्रीला बोलवून बिलून हे घर बनवून घेऊया, त्याच्यानंतर मग तुम्हाला मी सांगते एकदम. ठीक आहे, काय हो, बरं आहे बरं आहे.
बरं आहे ना?
काय मिस्त्री बिस्त्री आहे का इथं कोणी?
काय करायचं?
घर बनवायचं जरा. चला भावांनो, हे बघा इथलं आपलं मार्केट आहे. तर बघते मी इथं खूप म्हणजे दुपारी निघाली, आता पोचले मी इथं. चला मग, कसं वाटलं आपलं घर बिर?
काय पेंटिंग बिल्डिंग?
छोटंसंच आहे, आता भारतीय आहे म्हणल्यावर थोडंसं घाण होणारच एकदम. आणि घराची हालत लय बेकार झाली आता सध्याला. तर कलर, त्याच्यानंतर लादी बिदी सगळं बसून घ्यायचंय. तर तुम्हाला वाटत असेल की हे घर नाही विकायला किंवा विकायचं असेल ना, तर नक्की मी तुम्हाला सांगते एकदम. चाललाय माझा प्लॅन हे घर विकायचं, ते बिल्डिंगमधलं घर विकून मोठा फ्लॅट घ्यायचा एकदम. गावाला पण आपलं घर आहे, तर हे सगळं विकून एक मोठाच्या मोठा आपला बंगला होईल एकदम मस्तपैकी, अं, हे होईल. आता तुम्हाला खात्री पटली ना मी का घर विकते? हां, ह्याच्यामुळे मी घर विकते की माझा इथं जीव अर्धा, तिथं जीव अर्धा, तिथं जीव अर्धा, त्याच्यामुळे मी घर विकायला लागली. बाकी मला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर चला कमेंटमध्ये सांगा तुमची राय काय आहे काय नाही. ठीक आहे, बाय.